नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी तर मित्रांनो व्हिडिओ छोटासा आहे चला तर पूर्णपणे बघूया तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी कांदा आहे लोकल तर लाल कांदा पुणे गुलटेकडीमध्ये बघायला मिळत आहे तर कमी आवक आलेली आहे लाल कांद्याला दहा हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे मध्ये बघायला मिळत आहे तर कमीत कमी दर इथे चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकला तर सर्वसाधारण दर आहे मिडीयम कांद्याला दोन हजार रुपये क्विंटल तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी सव्वीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव